राणीची लगबग झाली, पूर्व दिशेला पसरली लाली. रात राणीची लगबग झाली, पूर्व दिशेला पसरली लाली. आसमंत नटला, सप्तरंगी रंगला. आसमंत नटला, सप्तरंगी रंगला. रवी किरणाचा सजला थाट हो, आवराग शृंगार साज सयानो, आवराग शृंगार साज सयानो, आवराग शृंगार साज सयानो, आवराग शृंगार साज सयानो. रात राणीची लगबग झाली, पूर्व दिशेला पसरली लाली. रात राणीची लगबग झाली, पूर्व दिशेला पसरली लाली. आसमंत नटला, सप्तरंगी रंगला. आसमंत नटला, सप्तरंगी रंगला. रवी किरणाचा सजला थाट हो. आवराग शृंगार साज सयानो, आवराग शृंगार साज सयानो, आवराग शृंगार साज सयानो, आवराग शृंगार साज सयानो.
मधुगंध प्याली तव बिंदू झाली, वनी सोनकळी उमळूनी आली, उमळूनी आली, उमळूनी आली. सकाळच्या पारी पक्षी नाद करी, गाई सवासारू अंबर ते द्वारी, वासुदेव दारी बघाला, नामस्मरणात दंगून गेला. आसमंत नटला सप्तरंगी रंगला, आसमंत नटला सप्तरंगी रंगला, रवी किरणांचा सजला थाट हो.
शृंगार साज तयानो, आवरा शृंगार साज तयानो, आवरा शृंगार साज तयानो, आवरा शृंगार साज तयानो.
हिरा तारा चंद्रा चला ग आवरा, बिगी बिगी करा पुरे तो न खरा,
पुरे तो न खरा, पुरे तो न खरा.
आवरा ग पसारा ते माठ ग भरा, डोईवरी भरा, चला भरा भरा, जाऊ बाजाराला उशीर झाला, रवी राजा बघा डोईवरी आला. आसमंत नटला सप्तरंगी रंगला, आसमंत नटला सप्तरंगी रंगला, रवी किरणांचा सजला थाट हो.
आवरा शृंगार साज तयानो, आवरा शृंगार साज तयानो, आवरा शृंगार साज तयानो, आवरा शृंगार साज तयानो.
रात राणीची लगबग झाली, पूर्व दिशेला पसरली लाली. रात राणीची लगबग झाली, पूर्व दिशेला पसरली लाली. आसमंत नटला सप्तरंगी रंगला, आसमंत नटला सप्तरंगी रंगला.
रवी किरणांचा सजला थाट.
आवरा ग शृंगार साज सयानो, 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 आवरा ग शृंगार साज सयानो.
कान्हाच्या बासरीचे मंजूळ सूर कानी आले की देहभान विसरून तल्लीन होऊन त्याच्या मिठीत विसावा घ्यावा असं वाटतं.
मीरा, ऐकलंस का? कोणीतरी प्रेमाच्या नौकेत स्वार झालेलं दिसतंय.
कोण ग बाई, कोण?
अगं कोण काय कोण, आपली चंद्रा.
अगं चंद्रा, काय होतंय तरी काय तुला?
अगं सख्यांनो, काय सांगू तुम्हाला, माझं कशातच मन रमत नाहीये ग. ते सतत त्या कान्हाच्या मागे मागे फिरतंय. त्याच्या बासरीचे मंजूळ सूर माझ्या अजूनही कानात घुमतायत. त्याचं ते मनमोहक रूप माझ्या नजरेसमोर हटल्या हटत नाहीये ग. कान्हा, तू मला पूर्ण वेडा करून टाकलायस रे घनश्यामा. कोणकोणत्या नावाने हाका मारू तुला? कृष्णा, मुरलीधरा, किती नावं शोभतात तुला.
सयांनो, ही पण प्रेमात पडली की काय?
अगं चंद्रा, काय तुझं हे वागणं? अगं तो कान्हा असाच आहे, सगळ्यांनाच प्रेमाची भूल पाडतो.
खरंय ग राधा, तू म्हणतेस ते अगदी खरंय. तो लबाड कान्हाच्या बासरीचे मंजूळ सूर कोणालाही प्रेमात काढतील.
सयांनो, कविता पण करायला वाट लागली वाटतं.
अगं चंद्रा, राधा, आपले खेळ खेळून झाले, तुमचं प्रेम पुराणही झालं, आता कामाचं बोलायचं का? मी काय म्हणते सायांनो, आपण दही दूध ताक लोणी घेऊन मथुरेच्या बाजाराला विकायला जाऊयात का?
हो, जाऊया जाऊया, चला.
चला.
कान्हा, आता इथे का आलायस?
कान्हा, राधा आणि आम्ही सगळ्या गवळणी मिळून मथुरेच्या बाजाराला चाललोय.
हो का राधा?
ते तुला काय करायचंय? आम्ही कुठे जातोय ते?
तुम्ही मथुरेच्या बाजाराला अवश्य जा, परंतु जाण्याआधी मला कर हा द्यावाच लागेल.
आम्ही का कर द्यायचा तुला?
तुम्ही सारा जाणार कुठून?
वृंदावनातून आणि पुढे यमुनेच्या घाटातून.
मला सांगा, वृंदावनाचा अधिपती कोण?
वृंदावनाचा अधिपती तर तूच आहेस कान्हा.
मग कर कोणाला देणार?
तुलाच.
मग कर म्हणून मला दही आणि दूध द्या.
काही नाही मिळणार तुला कान्हा. जर तू आम्हाला असंच छळत राहिलास तर यशोदामाईकडे तक्रार करू तुझी.
असं का? कोण कोण बरं तक्रार करणार माझी? चंद्रा, तारा, हिरा, तुम्ही तुम्ही माझी तक्रार करणार?
नाही नाही कान्हा, आम्ही नाही तक्रार करणार.
नाही कान्हा, आम्ही नाही करणार.
तुम्ही पण आता असं करणार? या लबाडाच्या बाजूने जाणार?
अगं राधा, तो फक्त दही दूध तर मागतोय.
हो, पण मी कर देणार नाही. बघतेच आता कसा रस्ता अडवतो ते.
अगं राधा, अगं राधा, अगं राधा.
गोकुळातल्या साऱ्या गवळणी त्या मथुरेच्या बाजाराला चालले आहेत. त्यांच्याकडून कर वसुली झालीच पाहिजे. पण पण हे काम आपण आपल्या निष्ठावंत सवंगडावर सोडूया. पाहूया तरी कुठे आहेत आपल्या सवंगडी. सुदामा, अरे सुदामा!
आलो आलो देवा. काना, काना, चुकभूल माफ केलीस, धन्य झालो बघ.
सुदामा, ते सारे ठीक आहे, आपले बाकीचे सवंगडी कुठे दिसत नाही आहेत.
काना, ते तर यमुना तीरी असतील.
अच्छा, मग तिथेच त्यांना गाठू, चल.
चल चल.